मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? मजेत. आई बसली माझ्याजवळ बघा. आई खाते चिक्की. आम्हाला चिक्की जास्त आवडते, म्हणजे शेंगदाण्याची चिक्की. तुम्ही खातात ना शेंगदाण्याची चिक्की? कधी खात असाल, पण आम्ही रोज मस्त, मला आवडतं म्हणून खातो. काय करायचं आपल्याला? नुसतं व्हिडिओ बनवायचे आणि टाकायचे का रे ओमा?
काय चालू आहे?
आमच्या ओमची पण तयारी झाली बघा. इकडे Come on, baby.
बोलव.
आमचा ओम बघा, याचा भांग मला असा चिपकलेला आवडत नाही. हा चिपकलेला भांग पाडतो कधी तो. माझा चिपकलेला थोडा आहे, चिपकलेला आहे. तुला आवडतो का माझा? तू चिपकलेला ठेवत नव्हता ना मग.
नाही.
नाही नाही म्हणताय, जाते तिकडे पळून.
नाही.
आमच्या ओमला कटिंग करायची म्हणतो, पण आता शाळेत जायचंय पहिले, कारण की आता वाजलेत 9 आणि कटिंग करायला जावं लागतं एव्हरशाईनमध्ये. एव्हरशाईन इथून 2 किलोमीटर लांब आहे, त्यामुळे ओम संध्याकाळी शाळेतून आल्यानंतर आपण त्याची कटिंग करायला जाऊ. नवीन पद्धतीची कटिंग करूया.
ठीक आहे.
तुने आणली आता चहा, मला देते का नाही का बघा.
एवढाच बाहेरच्या.
चहा आमच्या बायकोने बघा केवढी आणून दिली आईला. लय कंजूस, लय कंजूस बाई माझी. एवढू एवढू चहा देते, म्हणजे ती तिला असं वाटतं की चहा जास्त दिल्यानंतर चहा संपून जाईल घरातली. एवढीशी कंजूसी करते नुसती. का खारे पाव नको खाऊ?
मी नाश्ता काहीतरी
काय नाश्ता बनवलाय?
आप्पे.
बनवल्या.
आप्पे मी खात नाही का?
खाऊन तर पाय.
मी आप्पे खात नाही, इडली खात नाही, मला त्या गोष्टीची अलर्जी आहे.
एकच नंबर आहे.
तेव्हा मग आपल्याला चालतंय का आप्पे?
आण तू.
मी नाही खात. रोज झाली या दोघींची सुरुवात बघा. यांची सकाळपासून अशी सुरुवात असते, दिवसभर यांचं काही ना काही असतंय, पण यांचं काम एकदम दोघांचं एकदम व्यवस्थित आहे. आई बघा, आईचे केस आता काय बरोबर दिसत आहेत. आई बघा कशी स्टाईल मारते.
हॅलो, हा पकडे येतील पटकन आणि एक व्हिडिओ काढ आमचा तो घ्यायचा. काय पाहताय हो? नाही. काय पाहताय? हा हो. काय देखबात देव. मी तिथे देखबात हो ना काय ऐकू बी आलं नाही.
बुड्डे ना बाहेर.
दिना बाल आहे का? पुढं बरं बुड्डे ना बाल.
तेजू आणि ओम आलो होतो आम्ही मंदिरामध्ये, आमचं झालंय दर्शन. बघा आज मंदिरात गर्दी खूप कमी आहे, रोज जास्त गर्दी असते. मी रोजच येतो इथं, खूप भारी वाटतं मंदिरात आल्यानंतर. ओमच्या शाळेमध्ये त्याचा एक गेम प्रोग्राम आहे, चमचा आणि गोटीचा, तर तो प्रॅक्टिस करतोय घरामध्ये. बघा, चल पटकन. हा, गोटीकडे लक्ष ठेवा का बरोबर. तुला कोणी दिल्यात?
A few moments later.
ऐकोला आणि आईला काही काम नाही घरामध्ये ना, आणि दोघांनी काढल्या आज सगळ्या साड्या बाहेर. बघा तुम्ही, ह्या दोघं सासुवाऱ्या काय करतात काही कळत नाही.
आई ही साडी
ते फेकून फेकून दे ना.
का आहे तू एवढ्या साड्या कम काढल्यात आता?
अरे या रिकामीन पाडून ठेवलं सर कपाट खाली,
बघा कशी गोड गोड असते.
कपाट खाली पाडून ठेवलं. मला म्हणते आई एका साडीसाठी जखमारी झाली मला. म्हणलं चाल माय मी येते तरी जखमारी मोड्याला येते.
ब्लाऊज
एका साडीसाठी सगळे जखमारी करून ठेवली त्यांनी.
आई ब्लाऊज.
मला काय माहिती पण शेल येतो ना ब्लाऊज.
सगळ्यांना साईकडे बघितल्यानंतर प्रश्न पडत असेल की याचे केस असे काय आहेत, बरोबर ना? पण याचे केस हे जन्मापासूनच असे आहेत, काय प्रॉब्लेम माहीत नाही, पण आहे तरी मला आवडतो असाच असाच बरा दिसतो. त्यामुळे मी याच्यावर कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट घेतली नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. त्यामुळे पोरगा असंच मला एकदम क्यूट वाटतंय, त्यामुळे मला काही त्याच्यावर ट्रीटमेंट घ्यायची आवश्यकता वाटत नाही. हां
साईला ताकद रे.
हां, बॉडी आहे तुझ्यात, हाडाचं आहे सगळे सगळे.
मकानी. हे बघा.
अरे सगळे हाडं आहेत.
नाही.
मग काय
हे बघा ना.
त्याच्याने. आज दादा आले आता कॉलेजमधून, लय थकलेलं दिसतंय बिचारा. सकाळी सकाळी किती वाजता गेला होता आज रे? 6 वाजता गेला होता का? काय खाल्लं मग आज?
आप्पे.
आप्पे? अरे बाप, डब्याला आप्पे घेऊन गेला होता. हे भगवान, गर्दी होती का लोकांना?
हा, फास्ट पकडून आलो म्हटलं आज स्विमिंग पूलला जाऊ.
हा, स्विमिंग पूलला जायचंय. 4 वाजले रे आता, 4 वाजता कुठे जातो?
4:30 पर्यंत पोहोचू.
5 वाजता पोहोचू, 5 वाजता बंद होऊन जाते.
4:30 पर्यंत पोहोचू.
नको रे मग कुठे जात, कुठे जातो स्विमिंग पूलले?
Swimming pool, swimming pool. <laughs> हा? काय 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 डबल सांग.
Swimming pool.
Double double.
Swimming pool.
Swimming pool नाही हो, मा स्विमिंग पूल. आता घरी आम्ही आता आमची गाडीची साफसफाई करणार, कारण की आम्हाला जायचं आहे उद्या त्र्यंबकेश्वरला सकाळी.
त्र्यंबकेश्वर.
त्यामुळे आम्ही गाडी आता मधून क्लीन करून घेणार. चाललोय, आमच्या गाडीला आलंय इंडिकेटर. तर हुंडाईच्या शोरूममध्ये मी आणि राज दोघं जण चाललोय आम्ही आता. आता बघू गाडीला काय प्रॉब्लेम आहे तर.
Yeah. Uh-huh.
Mic check 1 2. Phone ringing off the hook. Man, I just woke up.
आम्ही आता हुंडाईच्या शोरूमला, बघू आता गाडीत काय Problem येते तर.
Turn it off and start the day. Easy to it, hold up. Haven't got the post up. Get a little sun on my face.
मध्ये हवा पण कमी होती, ती पण टाकून घेतली आता. बघा, हवा टाकली घेतली.
कुत्रा.
कुत्रे बघायचे आहेत? कुठे आहेत कुत्रे? चल बरं. तर आपल्या मागे ओमला बघायचे आहेत कुत्रे.
नाही सोडणार.
तिथे आहेत का कुत्रे? पण आहेत का? जा बरं, चल. हो, भारी तर कुत्रे ना घ्यायचे का आपल्याला?
हा. हा.
मग अजून मोठे मोठे होते त्यांना मग घेऊ.
नाही, छोटे पाहिजे मला.
काय बघ कशी उड्या मारतंय.
या हालता ते हलतोय ना, तो पाहिजे मला.
हो हा,
मग आपण त्याला आपल्या घराच्या तिथं ठेवू
ओके, नक्की नक्की.
घेऊ आणि त्याचा लावून देऊ आणि त्याच्यानंतर हे साफ केलं, त्याच्यानंतर लाकडं ठेवून देऊ वरतून, मग त्याच्यानंतर तिथं ठेवून देऊ.
हां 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 हां. कुत्र्यांना
हा, आणि एक घर मोठस
आणि त्यांना पाणी प्यायला, जेवायला, खायला मग कुठं आणशील?
आपण तिथं ठेवू.
हो काय, ठीक आहे, चालेल मग. हा आलाय बघ, हा बघ मित्र आलाय.
बाबू झोपलाय का? स्कूलला गेला होता का तो? नाही, आज नाही, आज सुट्टी होती. आज तर सुट्टी. मी गेला होता, हे बघ गेला होता बघ का. हा, आज सुट्टी होती. मग त्याची स्कूल खुलली होती रे. हा हा, मतलब बाबा मी दिलेला, तू शाळेत दिलेला तर मग दिसला होता तो. हा हा, डान्स कॉम्पिटिशन मध्ये. हा, तू झोपला होता तोपर्यंत तो आम्ही दोघी तर तू झोपते, तू तुझ्या मम्मीने आता झाडू मारला ना, आता झाडू मारला ना. मग काकींना विचारून घे. छोटे छोटे बाबा आली गाडी करा. ये ये.
जाऊ नको तिथं, जाऊ नको, जाऊ नको, कुत्री आली तर.
कुत्री बाबू ये घे.
नको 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 ओमा, नको रे बाबू, जाऊ नको का कुत्री तिथं.
इथं पाय ठेवा.
ती संध्याकाळच्या वेळेस थोडीशी भूक, त्यामुळे बायकोने बघा मस्त मटाची उसळ परतवून दिली मला खायला. तर मी खातो. चला संध्याकाळ मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. मला उद्या जायचं सकाळी त्र्यंबकेश्वरला, त्यामुळे मी जास्त वेळ जागू शकत नाही, कारण की सकाळी 4 वाजता उठून आम्हाला जायचं त्र्यंबकेश्वरला. तर I hope तुम्हाला आजचा माझा ब्लॉग आवडेल. तर माझ्या ब्लॉगला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉग घेऊन, तोपर्यंत बाय.